shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत sarvapitriamavsya. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ 20 सप्टेंबरला रात्री 12:16 होणार आहेत आणि समाप्ती 21 सप्टेंबरला रात्री 1:23 होणार आहेत. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर म्हणजे रविवारी साजरी केली जाणार आहे. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते, ज्यामुळे त्यांना स्वर्गलोकात परत जाता येते. या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण करून आशीर्वाद मागितले जातात. तसेच यावर्षी सर्वपित्री अमावस्येला वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण देखील लागणार आहेत आणि त्यामुळे अनेक कारणाने ही सर्वपित्री अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो आणि म्हणून याला पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. ज्यांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख आठवत नाही किंवा पितृपक्षामध्ये काही कारणाने ज्यांचे श्राद्ध राहून गेले आहे, तर अशा सर्व पितरांचे विधी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जातात, ज्यामुळे पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळत असते. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध केले नाही, तर्पण किंवा पिंडदान, नैवेद्य यासारखे विधी जर केले नाही तर आपले पूर्वज हे पूर्ण वर्षभर उपाशी राहतात आणि ते उपाशीच पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि जाताना ते आपल्याला दोष देऊन जात असतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात अनेक खडतर प्रवास, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या सुरू होत असतात. आणि जेव्हा आपले पूर्वज उपाशी पितृलोकांमध्ये जातात तेव्हा तिथे इतर पितर जे असतात तर ते जेवण करून आलेले असतात आणि त्यांची लाळ जी असते तर ती आपले पितृ जे आहेत तर ती चाटत असतात आणि यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तर तो आपल्या घराला लागत असतो. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये या सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी नैवेद्य किंवा श्राद्ध हे आपल्याला आवर्जून करायचं असतं. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दुपारी 12:30 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. दुपारी 12:30 वाजण्याच्या आत आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती उंबरठ्यावर ठेवायची आहे. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक महिन्यात ते आपल्याला शक्य नसेल तर किमान सर्वपित्री अमावस्येला तरी आपल्या पूर्वजांची सेवा ही आवर्जून करावी. कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे आपल्याकडे आलेले असतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते जेवण करून आपल्या मुलाबाळांना, वंशजांना आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी सेवा ही आपल्याला करायची असते. sarvapitriamavsya हा त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण अमावस्या तिथी ही पूर्वजांना तसेच माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची मुलांची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच तुम्ही 1 रुपया कमवत आहे तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत आहे, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा, जिव्हाळा असणं, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा हे सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा गरजेचं आहे.
आणि त्यामुळे उद्या सर्वपित्री अमावस्येला प्रत्येक घरामध्ये या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये होणारी रोजची भांडणे, कटकटी, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टीसुद्धा संपूर्णपणे दूर होतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये एक खडतर प्रवास सुरू होत असतो आणि यामुळे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी येत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये किंवा सर्वपित्री अमावस्येला काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्या पितरांसाठी करायच्या असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आणि एक कापराची वडी टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत किंवा जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत, पितृदोष असेल तर यासारख्या समस्या दूर होतात. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जाळे जळमाटे सगळे काढून घ्यायचे आहेत. आपल्या घराची फरशी जी आहे तर ती मीठ आणि गोमूत्र टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. यानंतर देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. जी काही तुमची नित्य पूजा तुम्ही करता तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र किंवा पाणी टाकायचं आहे. हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि हे हळदीचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती आवर्जून करायचं आहे. अमावस्या पौर्णिमेला जर आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं तर साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा आहे.
गंध तयार केल्यानंतर एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर 2 स्वस्तिक जिथे तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या हळदीच्या लेपनावरती उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचे आहेत. आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ज्या प्रकारे आपण कलशावरती कुंकवाचे 5 बोटं ओढत असतो तर तशी 5 बोटे जी आहेत तर ती तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध कुंकवाचे ओढून घ्यायचे आहेत. यानंतर सर्व स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला मुख्य उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे किंवा तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. बघा, पिण्याचंच पाणी भरायचं आहे, कुठलेही बेसिनचं वगैरे पाणी घेऊ नका, पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचे आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि असा हा एक कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. आणि हा कलश तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर ना त्याच्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तूप घातलं तरीही चालेल. एक मातीची पंती घ्या, त्यामुळे तुम्हाला तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून या दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल. आता तुमच्या घराची दक्षिण दिशा कुठे असणार आहे ती बघून घ्यायची आहे आणि त्या दिव्याची वात दक्षिणेकडेच येईल अशा पद्धतीने त्या तांब्यावरती प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा आहे तर हा लावायचा आहे. हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. या दिवशी हा दिवा लावायला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात. हा त्यांचा पृथ्वीवरती शेवटचा दिवस असतो आणि जेव्हा ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात तेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि हे जे पाणी आहे तर हे सुद्धा आपल्याला त्यांच्यासाठीच ठेवायचं असतं, कारण आपले पूर्वज जे असतात तर ते पितृपक्षामध्ये आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. उंबरठ्याच्या आत ते येत नाही, बाहेरच ते थांबलेले असतात आणि तिथूनच ते आपल्याकडे बघत असतात की त्यांच्यासाठी आपण काय सेवा करत आहे. त्यामुळे ही सेवा जी आहे तर ती आपल्याला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कुश गवत, ज्याला कुशा किंवा दर्भ असं सुद्धा म्हणतात, आणि म्हणून हे कुशा जर तुम्हाला तुमच्या आसपास जवळ कुठं मार्केटमध्ये किंवा बघा जिथे फुलभंडार असते ना तिथे सुद्धा हे कुश जे आहे तर ते असते.
तर तिथून जर तुम्हाला हे कुश आणता आले तर आवर्जून आणा. हे कुश जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. धार्मिक विधी जसे की बघा यज्ञ, श्राद्ध, तर्पण, पितृपक्ष पूजा यामध्ये याचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. हे जे गवत आहे तर हे शुद्धी करण्यासाठी वापरले जाते, कारण ते वातावरण शुद्ध करते. आपल्या आजूबाजूला जो काही दोष आहेत, जी काही नकारात्मक शक्ती आहेत, जी काही वाईट शक्ती आहे, जो काही पितृदोष आहे तर तो 100% दूर होतो. या कुशा गवताची उत्पत्ती जी आहे तर त्या भगवान विष्णूंच्या वराह अवताराच्या शरीरामधून निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे याला खूप पवित्र मानले जाते. पितृपक्षामध्ये सगळीकडे हे कुशा गवत जे आहे तर ते विकायला असतंच, म्हणून तुम्ही प्रयत्न करा, नक्की तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही आजच आणून ठेवलं तरीही चालेल. तर हे कुशा गवत जे आहे तर ते आणायचं आहे. त्याची एक छोटीशी तुम्हाला जुडी तयार करायची आहे, जशी आपण दुर्वांची बनवतो तशी जुडी तयार करायची आहे आणि ही जुडी तुम्हाला फक्त तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या उजव्या कोणत्याही साईडला तुम्ही ठेवू शकता. ती जर तुम्ही उद्या जर ठेवली तर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप चांगले सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. महाशिवपुराणानुसार असं म्हटलं गेलं आहे की जर सर्वपित्री अमावस्येला असा कुशा जर आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवला तर कितीही प्रखर पितृदोष घरामध्ये असेल, पितृदोषामुळे तुमच्या जीवनात अनेक समस्या सुरू असतील, अडचणी येत असतील, पैसा टिकत नाही, कोणतंही काम तुमचं पूर्ण होत नाही, घरामध्ये सतत वादावाद होत असतील, कटकटी होत असतील, आजारपण असेल तर 100% या सर्व समस्या ज्या आहे ना त्या दूर होत असतात. आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या सर्वपित्री अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कोहळा हा सुद्धा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून बांधायचा आहे. बघा, उद्यापासून म्हणजे सर्वपित्री अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि कोहळा हे आपल्या घराचं संरक्षण कवच असतो आणि हा कोहळा अमावस्येच्या दिवशीच आपल्याला बांधायचा असतो. त्यामुळे कुठेही तुम्ही मार्केटमध्ये गेले तर तिथे तुम्हाला कोहळा हा भेटून जाईल. कोहळा आणायचा आहे, त्याची देवघरासमोर ठेवून पूजा करायची आहे, लाल कपड्यामध्ये तो बांधायचा आहे आणि हा कोहळा जो आहे तर तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या साईडने तुम्हाला लावायचा आहे, बाहेरून लावायचा आहे, आतून लावायचा नाही. कोहळा कसा बांधावा हे जर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच यूट्यूबला भेटून जाईल. तिथून तुम्ही बघू शकतात की कोहळा हा कसा बांधायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती एक कापराची वडी ठेवायची आहे आणि ही प्लेटसुद्धा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायची आहेत. संपूर्ण दिवसभर ती तिथेच राहू द्या.
संध्याकाळी प्रदोष काळामध्ये फक्त तुम्हाला त्या प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ ठेवलेले आहेत, तांदळावरती जी कापराची वडी आहे तर ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. यामुळे पूर्वज तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देत असतात. हा उपाय सुद्धा शिवपुराणामध्येच सांगितलेला आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पूर्वजांना आपल्याला नैवेद्यसुद्धा आवर्जून द्यायचा आहे. दही भाताचा नैवेद्य तुम्ही कावळ्यांना, गाईला ठेवू शकता. तसेच कुत्र्याला तुम्हाला मोहरीचं तेल लावून एखादी चपाती बनवायची आहेत आणि मोहरीचं तेल लावून ही चपाती कुत्र्याला खाऊ घालायची आहेत. यामुळे बघा आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपले पूर्वज जे असतात तर ते देखील पितृपक्षामध्ये कावळा, कुत्रा, गाय यांच्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटत असतात, म्हणून त्यांच्यासाठी नैवेद्य हा आपल्याला आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ आसपास एखादी गोशाळा असेल तर तिथे तुम्ही दान करू शकतात. ब्राह्मणांना तुम्हाला भोजन द्यायचं आहे, यामुळे सुद्धा पितृदोष हा दूर होत असतो. आता तुम्ही कलशामध्ये जे पाणी ठेवलं आहे मुख्य प्रवेशद्वारावरती तर ते पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्ष नसेल तर मग तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला ते पाणी अर्पण करू शकता. तसेच त्या तांब्याच्या वरती आपण प्लेटमध्ये दक्षिण दिशेला जो दिवा लावला होता सकाळी, तर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि पुन्हा तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिणेकडेच ठेवायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. तसेच संध्याकाळी तुम्ही कापूर जाळल्यानंतर प्लेटमध्ये जे तांदूळ असणार आहे तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. प्लेट तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.